सेंच्युरी रेयॉन येथील एका दुःखद घटनेत कार्बन डायसल्फाइडचा टँकर भरला जात असताना स्फोटने परिसर हादरला. परिणाम भयंकर होते. दोन जीव गमावले आणि इतर पाच जण जखमी आहेत. पोलीस आणि अग्निशमन दलाचे पथक घटनास्थळी पोहोचले आणि समोर येणाऱ्या संकटाला तोंड देण्यासाठी सज्ज झाले. प्राथमिक तपासात समोर आले आहे की ही घटना सकाळी 10:30 दरम्यान घडली असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. नायट्रोजन गॅस कंटेनर CS2 carbon डायसल्फाइडने भरण्याच्या उद्देशाने सेंच्युरी रेयॉनच्या आवारात नेण्यात आला होता. दुर्दैवाने CS2 भरण्याच्या प्रक्रियेपूर्वी सुरक्षा तपासणी सुरू असतानाच आपत्ती घडली. या गोंधळाच्या वातावरणात आमदार रोहित पवार यांनी सेंच्युरी रेयॉन कंपनीतील जखमी कामगारांना मदतीचा हात दिला. रोहित पवार यांनी आश्वासन दिले की या घटनेला जबाबदार असणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली. स्थानिक आमदार कुमार आयलानी यांनीही घटनास्थळी भेट दिली. रुग्णांशी त्यांच्या आरोग्याविषयी आणि घटनेबद्दल माहिती गोळा करण्यासाठी त्यांच्याशी मनापासून संवाद साधला. भविष्यात अशा घटनांना आळा बसावा यासाठी पाठपुरावा सुरू आहे.
आज सकाळी 11 ते 11:30च्या दरम्यान सेंचुरी या कंपनीमध्ये जो ब्लास्ट झाला, त्या ब्लास्टमध्ये आम्हाला जे आता कळालेलं आहे त्याच्यामध्ये दुर्दैवाने एका व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे. दोन लोक त्याच कंपनीच्या हॉस्पिटलमध्ये आत्ता ICUमध्ये आहेत. तसंच तीन लोक हे जनरल वॉर्डमध्ये आहेत. या पाचही लोकांना आम्ही भेटलेलो आहे. तसंच काही लोकांना, एक का दोघांना फोर्टिस हॉस्पिटलमध्ये नेलेलं आहे. पण जो अंदाज आम्हा सर्वांना आलेला आहे की त्यांच्या हाताला इजा झालेली आहे. याच्यामध्ये कंपनी प्रशासन तसंच लेबर युनियन जी आहे या दोघांमध्ये चर्चा होऊन जे कोणी आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत त्यांना कुठलीही अडचण येणार नाही या बाबतीतली दक्षता ह्या सगळ्यांनी घेतलेली आहे. अशा पद्धतीचे इन्सिडन्स परत कधी होऊ नये यासाठी योग्य ती कारवाई या कंपनीने तसंच अधिकाऱ्यांनी घ्यावी अशी विनंती या कंपनीला आणि अधिकाऱ्यांना आम्ही करतो. तसंच या इन्सिडंटचा जर शहानिशा होऊन याच्यामध्ये जर कोणी जबाबदार असेल तर नक्कीच त्या व्यक्तीवर कारवाई ही झाली पाहिजे. त्याच्याचबरोबर जे कोणी पेशंट आहेत त्यांना आरोग्याची कुठलीही सेवा लागली तर कंपनी त्या बाबतीतली जबाबदारी घेईल आणि जी व्यक्ती दगावली आहे त्या कुटुंबाला सुद्धा योग्य असा मोबदला हा दिला गेला पाहिजे असं आमच्या सगळ्यांची मागणी आहे.
सेंचुरी रेयॉन में कई लोगों की डेथ हुई है बॉयलर फटने से.
आज उल्हासनगर की सेंचुरी कंपनी में सुबह 10:30 बजे से 11 बजे के दरमियान एक नाइट्रोजन टैंकर का विस्फोट हुआ, जिसमें दो लोग की मृत्यु हो चुकी है और पांच लोग इंजर्ड हैं और उन पांच लोगों में से चार लोग अभी सेंचुरी हॉस्पिटल में हॉस्पिटलाइज है। उनकी तबीयत ठीक है, नॉर्मल है और एक जो इंजर्ड है वो फोर्टिस हॉस्पिटल भेजा गया है और अभी भी कोई मिसिंग है क्या या कोई और कैजुअलिटी है क्या, इसका इन्वेस्टिगेशन चल रहा है।
सर,
घटना किस वजह से हुई, इसका पता चल पाया क्या?
उसका उसका रीज़न भी अब तक नहीं पता चला, वही इन्वेस्टिगेशन चल रहा है। यहाँ पे इंडस्ट्रियल डिपार्टमेंट की भी विजिट होगी, उसके बाद जो इन्वेस्टिगेशन।
कितने कर्मचारी थे जो उस समय काम कर रहे थे?
चार से लगभग अभी तक जो हमें इंफॉर्मेशन मिली है उसके हिसाब से 3, 4 से 5 कर्मचारी वहाँ।